एवढा गोड स्वभाव आमच्या बापूंचा आहे. माई बापा, बापू आज या ठिकाणी आलेले आहेत नाही, 7 दिवस झालं बापू येतातच, म्हणून उपस्थित सर्वांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आमचा शिंगाडे परिवार या ठिकाणी आहे. शिंगाडे परिवारातील सर्व सदस्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. बरं का महाराज, एखादीच मुलगी भाग्यवान असेल की तिच्या कीर्तनाला तिचं माहेर आणि सासर दोन्ही उपस्थित आहे. भाग्यवान असावं लागतं. खरं मी स्वतःला भाग्यवान समजते की आज माझं माहेर, माझं सासर, माझा गाव या सेवेला उपस्थित आहे. आपल्या सगळ्यांचं प्रेम, आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद यामुळे आज आपली लेक, आपली ताई या ठिकाणी उभी आहे. तिला ही सेवा करण्याची संधी लाभलेली आहे. म्हणून पुन्हा एकदा माझ्या मेडद गावातील सर्व सदस्यांना, आप्तइष्टांना, सगळ्या सोयऱ्यांना मनापासून धन्यवाद. जणू काही तुमची आणि संतांची मी लाडकी लेकच आहे.
हो लाडकी लेक मी संतांची, हो लाडकी लेक मी संतांची,
लाडकी लेक मी संतांची, हो लाडकी लेक मी संतांची,
लाडकी लेक मी संतांची, हो लाडकी लेक मी संतांची,
लाडकी लेक मी संतांची, हो लाडकी लेक मी संतांची,
मजवरी कृपा बहुतांची,
मजवर कृपा बहुतांची,
मजवरी कृपा बहुतांची,
मजवर कृपा बहुतांची,
लाडकी लेक मी संतांची, हो लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची, हो लाडकी लेक मी संतांची,
लाडकी लेक मी संतांची, हो लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची, हो लाडकी लेक मी संतांची.
लाडकी लेक मी संतांची, मजवरी कृपा बहुतांची. माई बापा, तुमच्या सगळ्यांचा कृपा आशीर्वाद आहे हा. शिवाय खाणीतून काढलेला जो हिरा असतो तो मूळतः अस्ताव्यस्त असतो, त्याला आकार वगैरे काही नसतो. माई बापा, सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष द्या बरं, येणाराकडे कुणीही बघू नका. आज महत्वाचा दिवस आहे आपला, की लक्षात घ्या. खाणीतून काढलेला एखादा हिरा याला आकार वगैरे काही नसतो, तो अस्ताव्यस्त असतो. पण त्या हिऱ्याला ठोकून ठोकून आकार दिला जातो, त्याला चमकदार बनवलं जातं, मग त्याला एक प्रकारचं मोल येत असतं. ते कुणामुळं? कुणामुळं? जोहरी. कोण? जोहरी. हिरा मूळतः अस्ताव्यस्त असतो, त्याला आकार वगैरे काही नसतो, पण हिऱ्याला ठोकून ठोकून आकार देणारा, त्याला चमकवणारा तुमच्या लेकीचा जोहरी माझ्या समोर उभा आहे, ज्यांच्यामुळं मी आज या ठिकाणी उभी आहे. तुमच्या अज्ञानी मोड मतिमंद अशा लेकीला आज या ठिकाणी उभा करणारे माझे पती परमेश्वर, त्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. शिवाय माझे सासू सासरे, आमच्या आत्या, आप्पा, आबा, मावशी, काकू, तात्या सगळ्यांच्या चरणी मी नतमस्तक होते. माझ्या स्वर्गवासी वडिलांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून आजच्या सभेला सुरुवात करते. विठ्ठल. माई बापा हो, आपण सगळेजण भाग्यवान आहोत. का? कारण मामांचा आजचा हा भंडारा उत्सव आज आपल्या गावामध्ये साजरा होतोय. ही महत्भाग्याची गोष्ट आहे माई बापा हो. याच्यासाठी सगळ्या गावाचं, प्रत्येक जीवाचं पुण्य शिल्लक असणं गरजेचं असतं. हे सगळ्यांच्या पुण्याईला आलेलं फळ आहे की आज मामांचा भंडारा उत्सव आपल्या गावामध्ये साजरा होतो. बर, याच्यासाठी एका जन्माचं नाही, किती जन्माचं पुण्य पाहिजे?
ओ जन्मो जन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मो जन्मी.